SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या बिडी कामगार नगर या ठिकाणी युवकाची हत्या. सविस्तर वृत्त असे, नाशिकच्या पंचवटीतील बिडी कामगार नगर या ठिकाणी काळू भोये या युवकाची हत्या करण्यात आली. बिडी कामगार नगरच्या भर चौकात येऊन रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान ही हत्या झाल्याचे निष्पन्न झाले आहे. 2 दिवसांपूर्वी किरकोळ कारणावरून मित्रांशी झालेल्या भांडणावरून मित्रानेच परिवारासह काळूवर हल्ला केला. हत्या करताना डोळ्यामध्ये मिरचीची पूड फेकून तीक्ष्ण हत्याराने हत्या केली. भोये कुटुंबियांनी आरोपींना ताब्यात घेईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही यासाठी परिसरातून आंदोलन केले. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्बिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.